कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील Ekadashi ही Utpatti Ekadashi किंवा Utpanna Ekadashi म्हणून ओळखली जाते. उत्पन्न एकादशीचा शुभ मुहूर्त आणि पारण वेळेबद्दल शिवाय कथेबद्दलही जाणून घेणार आहोत. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील Ekadashi तिथी सव्वीस नोव्हेंबर रोजी सकाळी एक वाजून एक मिनिटांनी सुरू होईल. त्याचवेळी ही तारीख दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. अशा परिस्थितीत Utpanna Ekadashi व्रत सव्वीस नोव्हेंबर रोजी पाळण्यात येणार आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशी तिथीला एकादशीचे व्रत मोडले जाते. उत्पन्न एकादशीचे पारण सत्तावीस नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजून बारा मिनिटे ते तीन वाजून अठरा मिनिटे या वेळेत करता येईल. व्रत सोडल्यानंतर भक्तीप्रमाणे गरिबांना अन्न, पैसा आणि वस्त्र दान करावे. असे मानले जाते की दान केल्याने व्यक्तीला जीवनातील सर्व सुख प्राप्त होते. पौराणिक कथेनुसार श्रीकृष्णाने युधिष्ठिराला उत्पत्ती एकादशीची कथा सांगितली होती. असे म्हटले जाते, सतयुगात मूर नामक राक्षस होता. त्याला स्वतःच्या शक्तीवर खूप गर्व होता. त्याने स्वर्गावर आक्रमण करून देवराज इंद्राला पराभूत केले. सर्व देव भयभीत होऊन श्रीकृष्णांकडे आले. श्री विष्णूंचरणी नतमस्तक होऊन यावर मार्ग काढण्याची विनंती केली. तेव्हा विष्णू स्वतः त्या दैत्याशी युद्ध करण्यास सज्ज झाले. हे युद्ध अनेक वर्षे चालले. युद्ध करून श्री विष्णू थकले आणि बद्रिकाश्रम नामक गुहेत जाऊन आराम करू लागले. हा राक्षस विष्णूंच्या मागे गुहेत गेला. श्री विष्णू ध्यानस्थ असताना त्यांच्यावर प्रहार करण्याचा राक्षसाचा मानस होता. तेवढ्यात एक देवी प्रगटली आणि तिने राक्षसाचा वध केला. राक्षसाचा वध केल्यामुळे श्री विष्णू देवीवर प्रसन्न झाले. Ekadashi तिथीला आपण प्रगट झाल्यामुळे आपण यापुढे Ekadashi नावाने ओळखल्या जाल. या दिवशी व्रत करणे सर्वाधिक महत्त्वाचे ठरेल. एकादशीचे व्रत करणाऱ्यांच्यावर सर्व समस्यांचे निराकरण होईल असे वरदान श्री विष्णूने दिले. तेव्हापासून Ekadashi व्रताचरणास प्रारंभ झाला अशी मान्यता आहे. मंडळी, उत्पत्ती एकादशीचे व्रत आचरण करणाऱ्यांना मनात कोणत्याही प्रकारचा संशय ठेवू नये. तसेच व्रतदिनी केवळ फलाहार घ्यावा. ज्यांना केवळ फलाहार करणे शक्य नाही त्यांनी सात्विक आहार घ्यावा. शक्यतो कांदा लसूणयुक्त उग्र पदार्थ खाणे टाळावे. Ekadashi दिनी केलेल्या व्रतानंतर दुसऱ्या दिवशी उठून स्नानादिक कार्ये आटोपल्यानंतर Ekadashi vrat सांगतेचा संकल्प करून तो पूर्ण करावा. यावेळी श्रीविष्णूंची मनोभावे पूजा करावी. व्रताच्या यशस्वीतेसाठी श्रीविष्णूंचे आभार मानावेत. व्रत आचरण काळात कोणाबाबतही अपशब्द बोलू नयेत. पूजा करताना कोणाच्याही बाबतीत मनात ईर्ष्या उत्पन्न करू नये. तसेच व्रताचरण करताना अनावधानाने झालेल्या चुकांबाबत श्री विष्णूंकडे क्षमा याचना करावी. मंडळी, Ekadashi ही भगवान महाविष्णूंची आवडती तिथी आहे. त्यांची कृपादृष्टी प्राप्त व्हावी म्हणून अनेक भाविक एकादशीचे व्रत करतात.
याशिवाय एकादशीच्या तिथीला धार्मिक आणि वैज्ञानिकदृष्ट्या अतिशय महत्त्व आहे. Ekadashi vrat हे आपल्याला इंद्रिय निग्रहाची सवय व्हावी यासाठी आहे. या दिवशी असत्य भाषण, मैथुन, मांसाहार, अपेयपान इत्यादी गोष्टी वर्ज्य कराव्यात. यासाठी मनाचा निग्रह असणे आवश्यक आहे. म्हणून एकादशीचा उपवास एक वेळ न करता दोन्ही वेळेला केला जातो. त्या निमित्ताने पचनक्रियेला आराम देता येतो. या दिवशी मम कायिक वाचिक मानस सांसर्गिक पातकोपपातक दुरितक्षयपूर्वक श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्रार्थर्थे श्री परमेश्वर प्रीतिकामनाया Ekadashi व्रतमह करिष्ये असा संकल्प उच्चारून तामनात पाणी सोडावे आणि जितेंद्रिय होऊन श्रद्धाभक्तीपूर्वक व यथाविधी देवतांचे पूजन करावे. एकादशीस होम हवन करण्याचीही पद्धत आहे. कोणत्याही वयात या व्रताची सुरुवात करता येते. मात्र हे व्रत ऐंशीव्या वर्षापर्यंतच करावे. तथापि त्यापूर्वी शरीराला दुर्बलता आली तर व्रताचे उद्यापन करून त्याची समाप्ती करावी. प्रत्येक मासात दोनदा Ekadashi येते. याप्रमाणे वर्षाला चोवीस Ekadashi येतात. पैकी आपण आषाढी आणि कार्तिकी एकादशीचा उपवास करतो. परंतु दर एकादशीला सण, वार, ऋतू, मास यानुसार वेगवेगळी नावे दिलेली आहेत. जसे की आता कार्तिक मासात येणारी Utpatti Ekadashi, याच दिवशी देवी Ekadashi उत्पन्न झाली होती. याच दिवसापासून एक Ekadashi व्रताची सुरुवात झाली होती. अशा प्रकारे सर्व एकादशींचे पालन केले तर आपल्याला तिथी, वार, नक्षत्र यांची माहिती राहते. तसेच संबंधित एकादशीला असलेली पूजा, व्रत केल्यामुळे आपण निसर्गाशी जोडले जातो. ज्यांना Ekadashi व्रताची सुरुवात करायची असेल त्यांनी काही नियम अवश्य पाळावेत. तर तुम्हाला Ekadashi vrat सुरू करायचे असेल तर आषाढी एकादशीपासून या व्रताची सुरुवात तुम्ही करू शकता. Ekadashi करणारा कधीही कुठल्याही शारीरिक, आर्थिक, कामिक प्रलोभनास बळी पडत नाही. Ekadashi करणाऱ्याला संकटात सुद्धा विवेकबुद्धी जागृत राहते. Ekadashi करणे म्हणजे कोणत्याही एका वैष्णव दैवतेशी जोडले जाणे. Ekadashi करणाऱ्याचे पूर्वकर्म शुद्ध होते. Ekadashi करणाऱ्याची एकाग्रता वाढते. Ekadashi करणाऱ्याला अन्नाची खाखा होत नाही. परिणामतः झोप सुद्धा परिसीमित राहते. विहित कर्माचे आचरण किंवा ज्ञानार्जन वाढते. एकादशीचा महिमा महर्षी व्यास धर्मराज युधिष्ठिराला वनपर्वात सांगतात, ज्याने ती बारा वर्षे प्रतिवर्ष चोवीस Ekadashi केल्या होत्या. Ekadashi vrat हे राजा अंबरीश, राजा हरिश्चंद्र, राजा नल, राजा युधिष्ठिर यांनी केले आहे. मंडळी, Ekadashi म्हणजे काय? तर Ekadashi म्हणजे पौर्णिमेनंतरचा अकरावा दिवस आणि अमावस्येनंतरचा अकरावा दिवस. मानवी शरीर विज्ञान मंडळ नावाच्या चक्रातून जाते. अंदाजे दर चाळीस ते अठ्ठेचाळीस दिवसांनी या चक्रात तीन विशिष्ट दिवस जे व्यक्तिपरत्वे भिन्न असू शकतात आणि समान अंतराने येण्याची गरज नाही. जेव्हा शरीर अन्नाची मागणी करत नाही तेव्हा उद्भवेल त्या दिवसात स्वतःला अन्न खाण्यास भाग पाडणे ही चांगली गोष्ट नाही.
जर तुम्ही तुमच्या आयुष्यातील ते दिवस ओळखले आणि शरीराला अन्न दिले नाही, कारण ते विचारत नाही, तुमच्या आरोग्याच्या बऱ्याच समस्या या साध्या पॅटर्नद्वारे हाताळल्या जातील. Ekadashi व्रताचे महत्त्व असे आहे की इतक्या कॅलरीज, इतकी प्रथिने आणि खूप खनिजे खावेत. हा मूर्खपणाचा नाश केला तर बहुतेक लोक ओळखू शकतील असे या प्रणालीतील हे चक्र आहे. हे शरीर ऐकल्यास हे तीन दिवस बहुतेक मानवांना सहज ओळखता येतात. या दिवशी खाऊ नये. कोणीतरी स्वतःच्या व्यवस्थेचे निरीक्षण करून हे व्यक्त केले म्हणून असे म्हटले होते. पण तेव्हा लोकांमध्ये जागरूकता नव्हती म्हणून त्यांनी जेवण न करण्यासाठी Ekadashi ही तिथी निश्चित केली, कारण दर अठ्ठेचाळीस दिवसांनी तीन Ekadashi असतात. एकादशीच्या दिवशी ग्रह एका विशिष्ट स्थितीत असतो, त्यामुळे जर आपण आपले शरीर हलके आणि उपलब्ध ठेवले तर आपली जाणीव अंतर्मुख होईल. त्या दिवशी आतून दरवाजा उघडण्याची शक्यता अधिक असते. जर तुमचे पोट भरलेले असेल आणि तुम्ही नकळत आणि निस्तेज असाल तर ते तुमच्या लक्षात येणार नाही. म्हणून सावध राहण्यासाठी आणि शरीर शुद्ध करण्यासाठी त्या दिवशी तुम्ही अन्नाशिवाय जात आहात. तुम्ही आदल्या दिवशी रात्रीचे जेवण खाल्ले आणि नंतरचे जेवण म्हणजे एकादशीला रात्रीचे जेवण. पण प्रत्येकाने उपवास करणे ही चांगली गोष्ट असेलच असे नाही, पण जर ते नीट समजून घेऊन केले तर त्याचे अनेक फायदे आहेत. प्रणालीसाठी योग्य परिस्थिती शोधणे आणि त्यावेळी अन्न काढून घेणे ही चांगली गोष्ट असेल. जर तुम्ही अन्नाशिवाय जाऊ शकत नसाल तर तुमच्या क्रियाशीलतेची पातळी अशी असेल आणि तुम्हाला आधार देण्यासाठी आवश्यक साधना नसेल तर तुम्ही फळांचा आहारावर जाऊ शकता, जे पोटावर हलके असेल, जेणेकरून तुमचे आतील दरवाजे उघडतील. अन्न सक्तीने नाकारणे हा मुद्दा नाही. मुद्दा हा आहे की प्रत्येक गोष्ट जाणीवपूर्वक प्रक्रियेने आणणे. आम्हाला असे सक्तीने खाण्याची इच्छा नाही, आम्ही निवडतो. यासाठीच Ekadashi ही तिथी सांगण्यात आली आहे.